नमस्कार, आपण करतोय सॉफ्ट तंदुरी चिकन प्रेशर कुकरमधलं. तर आता त्यासाठी आपण 3 पीसेस घेतलेले आहेत मोठे, 2 लेग पीस आणि एक ब्रेस्ट पीस घेतलेला आहे. त्याला कट्स मारून घेतलेले आहेत. कट्स मारणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मसाला आपल्याला आतपर्यंत मुरवता येतो व्यवस्थित. त्यासाठी आता आपण मीठ त्यावर टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलं होतं, पहिल्यांदा कोरडं करून घेतलं आणि त्यानंतर आता मीठ टाकलं आपण पहिल्यांदा. त्यावर छान लिंबू पिळून घ्यायचं आहे आपण, एक मोठं लिंबू आपण पिळून घ्यायचं. रस भरपूर असेल त्याला, नाहीतर मग आपण 2 देखील वापरू शकतो. एवढ्या चिकनसाठी साधारणतः 2 ते 3 चमचे रस वापरायचा कमीत कमी. त्यावर आता हळद आपण लावून घेणार आहोत. मीठ, लिंबू आणि हळद हे बेसिक मॅरिनेशन झालं. हे छान आतपर्यंत आपल्याला मुरवून घ्यायचं आहे. कितीही तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता, नाहीतर मग 2 तास 4 तास किती तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे, किंवा 10-15 मिनटात देखील लगेचच करू शकता, फार घाई असेल तर. आता हळद टाकतोय आपण आणि हळद देखील छान याला गॅप्समध्ये वगैरे छान सगळं हे तिन्ही गोष्टी मुरवून आपल्याला छान चोळून घ्यायच्या चिकनला. व्यवस्थित मॅरिनेशन, फर्स्ट मॅरिनेशन आपलं करून घ्यायचं. कितीही वेळ तुम्ही हे ठेवू शकता. आता यानंतर आपण दुसरं मॅरिनेशन थोड्या वेळाने करून घेणार आहोत. पाहू शकता दही लावले आपण. दही सगळीकडे छान चोळून घ्यायचं. यामुळे दही जर आत्ता आपण सुरुवातीला टाकलं, आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण मिरची कोथिंबीरची हिरवी पेस्ट आहे ही, ही जर आपण आधी सुरुवातीला दह्यासोबत लावली, हे सगळं गॅप्समध्ये वगैरे छान मुरवून घेतलं तर आपलं चिकन छान असं ज्युसी होतं, सॉफ्ट होतं. कारण हे लावून आपण छान ते 2-3 तास मुरवून घेणार आहोत, किंवा 10-15 मिनटात देखील करू शकता, सेम इफेक्ट आपल्याला मिळतो. छान असं पाहू शकता, काचा ज्या असतात त्याच्यामध्ये देखील छान लावून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं मॅरिनेशन. आता एका बाजूला आपण मसाला करून घेतो आहे. दोन तास मी मुरवलं होतं. मसाला तयार करून घेते आहे मी वरती लावण्यासाठी. तिखट, लाल तिखट भरपूर घ्यायचं, धणे जिरे पूड, आलं आणि लसूणची पावडर घेतली आपण. याऐवजी तुम्ही इथे आलं लसूणची पेस्ट देखील वापरू शकता. धणे जिरे पूड, गरम मसाला, लसूणची पावडरही पहिल्यांदा आल्याची पावडर टाकली होती मी. धणे जिरे पूड, गरम मसाला थोडा आणखीन टाकला आहे मी. हळद छान मिक्स करून घ्यायचं. तेल टाकायचं यामध्ये, मीठ आणि छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं हे सगळं. यानंतर आपण तंदुरी मिक्स ॲड करणार आहोत. एवढ्या चिकनसाठी एक पाऊच आपल्याला पुरेसा होतो, त्यामुळे छान टेस्ट येते. आता छान हे पुन्हा जसं आपण सुरुवातीचं मॅरिनेशन केलं होतं त्याच पद्धतीने सगळीकडे चोळून दोन्ही बाजूंनी छान लावून घ्यायचं आहे आपल्याला गॅप्समध्ये वगैरे. आणि यानंतर देखील तुम्ही हवा तेवढा वेळ, तुम्हाला जितका वेळ असेल तितकं ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही लगेच देखील करायला घेऊ शकता. मी पहिल्या मॅरिनेशननंतर थोडा वेळ ठेवलं होतं, पण मी आता या सेकंड मॅरिनेशननंतर लगेचच करायला घेणार आहे. छान तयार आहे आपलं. आता आपण पहिल्यांदा कुकर घेतला. या कुकरच्या आतमध्ये मावेल अशी खोलगट ताटली आपल्याला घ्यायची आहे. माझी ही ताटली इथे बसते कुकरमध्ये. कुकरमध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही अजिबात. या चिकनला देखील आपण पाण्याचा कण देखील लावलेला नाही. आणि अशा पद्धतीने आपण पीसेस लेअरमध्ये ठेवून घ्यायचे व्यवस्थित एकावर एक. आणि छान झाकण लावू द्यायचं, शिट्टी काढून घ्यायची त्याची.
आणि एक 45 मिनटं तरी 30 मिनटानंतर आधी एकदा पुन्हा पाहायचं. पाहू शकता पहिल्यांदा मी लीड उघडले 30 मिनटांनी आणि थोडं अजून म्हणजे ते जे पाणी आपल्या चिकनला सुटलं होतं त्यातच हे छान असं तंदूर आणि शिजतं देखील छान. पाहू शकता तेल सुटलं आहे आणि मसाला देखील आणखी 5 ते 10 मिनटं ठेवणार आहोत. छान शिजलं आहे आणि छान अशी ग्लेज पण येते त्याला. आता आणखीन एक 5 ते 7 मिनटं आपण ठेवलं आणि त्यानंतर पाहू शकता छान असं आपलं तंदुरी चिकन तयार आहे. आणि आता या स्टेजला आपण काढून घेणार आहोत. छान जो आपला खालचा मसाला आहे तो तेल आणि मसाला, तेल सुटलं आहे, पूर्ण पाणी त्यातलं संपलेलं आहे कम्प्लिटली आणि मसाला फक्त तयार आहे ते सगळा. तो उरलेला जो मसाला आहे तो देखील याला छान असा व्यवस्थित वरनं लावून घ्यायचा आणि आपलं चिकन सर्व करायचं. कुकर अजिबात खराब होत नाही, फक्त ताटलीलाच थोडा मसाला चिकटतो. अतिशय सुंदर पद्धतीने सॉफ्ट आणि ज्यूसी असं आपलं चिकन तयार होतं. पाहू शकता किती छान शिजलं आहे ते. इतर वेळी आपण जे करतो तंदुरी चिकन ते वातड होतं आणि नंतर म्हणजे थोडा वेळ ठेवून जर खाल्लं तर मग ते आणखीनच वातड लागतं. हे दिवसभर सॉफ्ट राहतं छान. पाहू शकता अगदी गॅप्समधला मसाला देखील छान असा शिजला आहे. आणि आता आपण ते पाहू शकता इथे मी तोडून दाखवते आहे. अगदी पटकन तुटतं. रेग्युलर आपलं जसं चिकन असतं त्याच पद्धतीने व्यवस्थित तुटतं आणि खायला देखील सॉफ्ट आणि ज्यूसी असं छान लागतं. करून पहा मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? छान वाटला असेल, आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ आणि तुमचं आधी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कसं झालं ते. जर आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you. पाहू शकता रंग देखील किती.